नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ताशी कुठे लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडलेला आहे आणि तेवढ्यात पहिला निकाल आला आणि तो निकाल असा, सुरतमध्ये लोकसभा निवडणूक भाजपच्या उमेदवारानं जिंकलेली आहे. देशाला धक्का बसला. सुरत सारखं अतिशय महत्वाचं शहर, देशाच्या नकाशावर या शहराचं महत्व किती आहे हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. हेच ते सुरत जिथे सुरतेची लूट आपण शिकलेलो आहोत. हेच ते सुरत की जिथे काँग्रेसचं अधिवेशन झालं आणि त्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक काँग्रेसचे अध्यक्ष व्हावेत म्हणून त्यांनी प्रयत्न केले, पण प्रत्यक्षात मात्र त्यांना काँग्रेसचा अध्यक्ष होता आलं नाही. हेच ते सुरत जिथे मंडळी गुवाहाटी पूर्वी पोहोचलेली होती. सुरत हे फारच ऐतिहासिक शहर आहे. अशा सुरत लोकसभा मतदारसंघामध्ये निकाल आला आणि तो निकाल असा की भाजपचे मुकेश दलाल विजयी झालेले आहेत. याचं कारण काय? कारण असं की विरोधक कोणी नाहीच. म्हणजे काँग्रेसचे विरोधी उमेदवार जे आहेत त्यांचा उमेदवारी अर्ज अपात्र ठरवला गेला, त्यांचा उमेदवारी अर्ज बाद ठरवला गेला. कारण त्यांचं नाव आहे निलेश कुंभानी. निलेश कुंभानींच्या अर्जावर सह्या करणारे जे अनुमोदक आहेत, ज्यांनी अनुमोदन दिलं होतं त्यांना 4 अनुमोदक किंवा त्यांना प्रस्तावक असेही म्हटलं जातं. हे जे चौघे आहेत त्या चौघांच्याही सह्या बनावट आहेत, खोट्या आहेत असं म्हटलं गेलं आणि त्यामुळे त्यांचा अर्ज बाद झाला. बरं, गंमत अशी की त्यातले 3 अनुमोदक हे समोर आलेच नाहीत. निवडणूक अधिकाऱ्यांनी जेव्हा विचारलं की हे 3 अनुमोदक आहेत कुठे, ते तीनही अनुमोदक आले नाहीत. एवढंच नाही, ज्या निलेश कुंभानींचा उमेदवारी अर्ज अवैध ठरवला गेला, बाद ठरवला गेला, त्या निलेश कुंभानींनी काहीही आवाज केला नाही, चर्चा केली नाही, माझा उमेदवारी अर्ज बाद का केला वगैरे काही बोलले नाहीत. जेव्हा असं लक्षात आलं की निलेश कुंभानींचा उमेदवारी अर्ज बाद झाला तेव्हा निलेश कुंभानी मागच्या दरवाजानं गायब झाले आणि त्यांच्या अर्जावर सह्या करणारे प्रस्तावक किंवा अनुमोदक पुढे आलेच नाहीत. हे काहीच नाही, या निलेश कुंभानींच्या शिवाय आणखी 8 जण निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. त्या 8 जणांनी हात जोडून शर्यतीमधून माघार घेतली आणि उरले एकमेव मुकेश दलाल. नाही, गंमत ही की विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज बाद ठरवला जातो, बाद केला जातो, इथपर्यंत ठीक आहे, बाद होऊ शकतो, त्याला उमेदवारी, तो जो उमेदवार आहे तो आक्षेप घेत नाही, जे अनुमोदक आहेत ते अनुमोदक पुढे येत नाहीत आणि लगेच तातडीनं बाकी सगळे उमेदवार येतात पुढे आणि आपला अर्ज मागे घेतात आणि एकच अर्ज उरतो तो आहे मुकेश दलाल यांचा. आणि मग मुकेश दलाल विजयी घोषित होतात.
हे दलाल विजयी कसे काय झाले? दलाल म्हणजे त्यांचं नावच आहे मुकेश दलाल. हे दलाल विजयी कसे काय झाले? गंमत अशी आहे की हा निकाल लागला आणि लोकांना आश्चर्य वाटलं, बरं या प्रकारच्या गोष्टी यापूर्वी पण घडलेल्या आहेत. तुम्हाला आठवत असेल आपल्याकडे रश्मी बर्वे, रामटेकमधून रश्मी बर्वे यांचा उमेदवारी अर्ज असाच बाद ठरवला गेला. त्यानंतर पुन्हा त्यांचे पती उभे राहिले, हा मुद्दा वेगळा. पण नवनीत राणा आणि रश्मी बर्वे या दोघींची केस साधारणपणे सारखी होती, पण नवनीत राणा यांचा अर्ज मात्र बाद झाला नाही, त्या पात्र ठरल्या आणि रश्मी बर्वेंचा अर्ज मात्र बाद झाला. कारण काय माहिती नाहीये. मुद्दा एवढाच आहे की रश्मी बर्वे काँग्रेसच्या उमेदवार होत्या आणि नवनीत राणा या भाजपच्या उमेदवार आहेत. हे जे काही सगळं सुरू आहे, या सुरतच्या प्रकरणानंतर अनेकांना आठवण झाली चंदीगडची. चंदीगडमध्ये सुद्धा चंदीगड महापौर निवडीमध्ये अशाच प्रकारच्या गोष्टी घडल्या होत्या आणि तिथे भाजपचा महापौर झाला होता. प्रत्यक्षात मात्र सर्वोच्च न्यायालयानं हस्तक्षेप केला आणि मग तो सगळा जो काही गोंधळ होता, घोटाळा होता, तो त्याच्यावर मार्ग निघाला आणि पुन्हा आम आदमी पक्षाकडे महापौर पदाची धुरा आली. पण असे अर्ज बाद करत, असे वाटेल त्या गोष्टी करत, निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करत या गोष्टी होऊ शकतात हे चंदीगडच्या प्रकरणामध्ये समोर आलं आणि हे कोणी अन्य कोणी म्हणालं नाही, हे सर्वोच्च न्यायालयानंच म्हटलं. निवडणूक अधिकाऱ्यांपासून ते बाकी अनेक घटकांपर्यंत अनेकांबद्दल तेव्हा बोललं गेलं. तो तपशील मी पूर्णपणे पुन्हा सांगत नाही, तो तपशील आपल्यापैकी प्रत्येकाला माहित आहे. पण चंदीगडमध्ये जे घडलं तसाच घडलेलं आहे सुरतमध्ये. आता याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालय हस्तक्षेप करेल का माहिती नाहीये, पण मुळामध्ये उमेदवारी अर्ज बाद होतो आणि बाकीचे 8 जण लगेच आपली उमेदवारी मागे घेतात आणि भाजपचा उमेदवार विजयी घोषित होतो. हे कसं काय घडतं माहिती नाहीये. त्यानंतर राहुल गांधींचं ट्विट आहे, म्हणजे एक्सवर त्यांनी जी कमेंट केलेली आहे ती अशी आहे, तानाशाह की असली सूरत एक बार फिर देश के सामने आ गई. आता ते ठीक आहे, सुरतवर त्यांनी वर्ड प्ले केला आहे, कोटी केली आहे, काय घडतंय माहिती नाहीये, पण ही घटना अनेक अर्थांनी आश्चर्यकारक आहे. खरं म्हणजे हे पहिल्यांदाच घडतंय का हे पण बघितलं पाहिजे, किंवा आत्ताच घडतंय का हे बघितलं पाहिजे. एक म्हणजे अलीकडच्या कालावधीमध्ये आपण निवडणूक आयोगाची भूमिका पाहिलेली आहे वारंवार. त्याच्यामध्ये जेव्हा शिवसेनेमध्ये उभी फूट पडली त्यानंतरची निवडणूक आयोगाची भूमिका आपण पाहिलेली आहे. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली तेव्हा निवडणूक आयोगानं काय केलं ते आपण पाहिलेलं आहे. एकूण निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगानं शंका घ्यावी असं काही आहे का? खरं म्हणजे जेव्हा निवडणुकीची घोषणा झाली तेव्हा मुख्य निवडणूक आयुक्तांनी जाहीरपणे सांगितलं होतं की लेवल प्लेइंग ग्राउंड पाहिजे, लेवल प्लेइंग फील्ड पाहिजे, प्रत्येक पक्षाला सारखीच संधी असली पाहिजे. प्रत्यक्षात मात्र लेवल प्लेइंग फील्ड आहे का? म्हणजे भाजप आणि अन्य विरोधी पक्ष या सगळ्यांसाठी एकच फील्ड आहे का? नक्की काय घडतंय, किती गोष्टी आहेत तुम्ही बघा. म्हणजे दिल्लीचे आणि झारखंडचे मुख्यमंत्री सध्या तुरुंगात आहेत.
महाराष्ट्रामध्ये काय घडलं आपण बघितलेलं आहे. उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटलेला आहे, शरद पवारांचा पक्ष फुटलेला आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार कोसळलं, त्याचप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये सुद्धा सरकार कोसळलं आणि ऑपरेशन लोटस झालं. असे प्रयोग अनेक ठिकाणी झाले. मी मगाशी रश्मी बर्वे, नवनीत राणांचा उल्लेख केला. आता बातमी अशी आलेली आहे की बारामती मतदारसंघामध्ये जिथे सुप्रिया सुळे उभ्या आहेत आणि सुनेत्रा पवार त्यांच्या विरोधामध्ये आहेत, सुप्रिया सुळेंचं निवडणूक चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. खरं म्हणजे निवडणूक चिन्ह बदललं, पक्ष बदलला, पक्षाचं नाव बदललं, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष, चिन्ह घड्याळ गेलं तुतारी, एवढं सगळं आलं. आता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एका अपक्ष उमेदवाराला तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे. फक्त ही तुतारी आहे आणि यांचा तुतारी वाजवणारा माणूस आहे, पण चिन्ह तुतारीच आहे. आता हे जे होतंय हे खरंच कितपत योग्य आहे? कारण मुळात त्याचा परिणाम अर्थातच होणार मतदारांवर की तुतारी ही किती, हे हेतुतः होत आहे का, जाणीवपूर्वक होत आहे का? दुसरीकडे काँग्रेसची सगळी खाती गोठवलेली आहेत, अकाउंट्स फ्रीज केलेलं आहे. इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दल आपण बोललोच होतो. इलेक्टोरल बॉन्डच्या अनुषंगानं काय काय मिळालं भाजपला हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. एकीकडे इलेक्टोरल बॉन्डच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाला मिळालेला निधी आणि दुसरीकडे काँग्रेसची खाती मात्र गोठवलेली. अशा सगळ्या अवस्थेमध्ये याला लेवल प्लेइंग फील्ड कसं म्हणायचं? बरं, घटना एकच नाहीये, अशा अनेक घटना आहेत. म्हणजे सुरतमध्ये जो प्रकार घडला तो एकच नाहीये. अरविंद केजरीवालांना जीवे मारण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप केजरीवालांच्या पत्नीनं केलेला आहे. खरं म्हणजे आचारसंहिता सुरू झाल्यावर केजरीवालांना अटक झाली, हा आचारसंहितेचा भंग आहे असं कायदेतज्ञांनी म्हटलं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना सुद्धा अटक झाली. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काँग्रेसची बँक खाती गोठवण्यात आली, त्यांना 1823 कोटींचा दंड केला गेला. त्यासाठी 30 वर्षांपूर्वीचं प्रकरण काढलं गेलं. कम्युनिस्ट पार्टीला केवळ जुनं पॅन कार्ड वापरलं म्हणून 11 कोटींचा दंड झाला. अपराध काय होता? जुनं पॅन कार्ड वापरलं. तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांना प्राप्तिकर विभागाच्या नोटिसा येत आहेत. साकेत गोखले, आपल्याला माहिती आहे, साकेत गोखले हे बऱ्यापैकी सोशल मीडियावर व्यक्त होणारे, भूमिका घेणारे असे पत्रकार, ते खासदार आहेत तृणमूल काँग्रेसचे. त्यांना 11 नोटिसा आल्या आहेत. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेणं, त्रास देणं असं सुरू केलेलं आहे असं गोखले यांनी सांगितलेलं आहे. तृणमूलच्या एकूणच खासदारांना असा त्रास होतोय असं सांगितलं जात आहे. राजस्थानमधल्या सभेमध्ये पंतप्रधानांनी ज्या प्रकारचं वक्तव्य थेटपणे केलं ते वक्तव्य फारच दुर्दैवी होतं, वाईट होतं. म्हणजे हिंदू मुस्लिम असा विखार वाढवणारं असं तर ते होतंच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त मुलं मुस्लिमांना कशी होतात वगैरे अशा सगळ्या स्वरूपाचं एकूण जे विधान आहे ते विधान हे निवडणुकीच्या सगळ्या प्रोटोकॉलमध्ये बसतं का असा विचार खरं म्हणजे केला पाहिजे, पण ते घडतंय. आचारसंहिता लागू झाली आणि त्याच्यानंतर विकसित भारताविषयी पत्र पाठवलं गेलं, त्याबद्दल कुणी काही बोलत नाहीये. तामिळनाडूमध्ये सरकारी विमान वापरून प्रचार केला गेला भाजपकडून, अशी पण तक्रार झालेली आहे, त्यावर काही होत नाहीये. आता व्हीव्हीपॅट यंत्रावर 100% ईव्हीएम मतदानाची पडताळणी करण्याच्या संदर्भात निवडणूक आयोग उत्सुक नाहीये, किंबहुना निवडणूक आयोगाला असं वाटतंय की हे शक्य नाहीये, हे होऊ नये. खरं म्हणजे 100% पडताळणी करायची व्हीव्हीपॅट यंत्रावर हे काही फार अवघड नाहीये, पण निवडणूक आयोगाला मात्र तर नको आहे. प्रकरण सर्वोच्च न्यायालयात आहे, सर्वोच्च न्यायालय काय निकाल देईल माहिती नाही, पण एकूण निवडणूक आयोग आपली विश्वासार्हता गमावतोय का हे सुद्धा बघितलं पाहिजे. 4 दिवसांच्या पूर्वी पश्चिम बंगालमध्ये भाजप नेत्याच्या घरात बॉम्ब सापडला. त्याआधी कर्नाटकमधल्या बंगलोरमधल्या किंवा बंगळुरूमधल्या एका कॅफेमध्ये बॉम्बस्फोटात एका कार्यकर्त्याला अटक झाली आणि तो भारतीय जनता पक्षाचा आहे. हे सगळं जे सुरू आहे याच्यामध्ये मागे मी म्हटलं होतं, निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्तांची जी नियुक्ती आहे किंवा आयुक्तांचीच नियुक्ती आहे, त्या नियुक्तीमधून सरन्यायाधीशांना वगळलं आहे. एका आयुक्तांनी अचानक निवडणूक जाहीर होण्याच्या उंबरठ्यावर राजीनामा दिला. निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी 2 नव्या आयुक्तांची नेमणूक झाली. ती नेमणूक अर्थातच पॉलिटिकल होती असं पण म्हटलं गेलं आणि त्याचे पुरावे अनेक सांगता येतील. असे अनेक प्रश्न आहेत. जर लेवल प्लेइंग फील्ड नसेल तर मग सुरत सारख्या घटना घडणार आणि सुरतमध्ये भाजपच्या विरोधामध्ये उमेदवारच नाही, त्यामुळे भाजपचे मुकेश दलाल हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. निवडणूक प्रक्रिया अशी असेल तर निवडणुकीवरचा विश्वास लोकांचा कमी होत जाईल. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. प्रश्न कुठल्या पक्षाचा नाहीये, पण निवडणूक या प्रकारे पक्षपाती होत जाणं, निवडणुकीमध्ये लेवल प्लेइंग फील्ड नसणं ही मात्र अत्यंत काळजी करावी अशी गोष्ट आहे. याचा अर्थ असा नाही की आत्ताच घडतंय, यापूर्वी पण घडलेलं आहे. जेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये होती तर काँग्रेसकडून सुद्धा अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. अनेक नेत्यांनी अशा प्रकारचे उद्योग केलेले आहेत, पण त्या त्या वेळी माध्यमांनी त्यांना जाब विचारला, त्या त्या वेळी सर्वसामान्य माणसांनी त्यांना जाब विचारला. म्हणून इतकी वर्ष आपली लोकशाही सुदृढ आहे, म्हणून इतकी वर्ष झाली निवडणुकांवरचा आपला विश्वास कायम आहे. आपल्याला ही खात्री असते काही झालं तर निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला हवं ते करता येतं, कारण इथे सत्ता माझी आहे. ती सत्ता खरंच आपली आहे का हे जरा नीटपणे बघितलं पाहिजे. सुरतच्या निकालानंतर मला जरा चिंता वाटली आणि असं वाटलं की जरा हे तुमच्याशी शेअर करावं. तुमचं काय मत आहे? तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.